नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींची किंवा तुमचे जे कोणी गुरु आहेत, इष्ट देवी देवता आहेत, त्यांची प्रत्यक्ष पूजा करणे शक्य नसेल तर मानसपूजा करावी. मानसपूजा म्हणजे कोणत्याही देवतेचे मनातून अप्रत्यक्षरित्या केलेले पूजन. या पूजेसाठी वेळेचे, जागेचे असे कोणतेही बंधन नसते. कुठेही, कधीही, अगदी रात्री झोपतानासुद्धा तुम्ही मानसपूजा करू शकता. श्री स्वामीचरित्र सारामृतातही याचा उल्लेख आहे की प्रसंगी मानसपूजा करिता तेही प्रिय होय समर्था. मानसपूजेमध्ये आपण प्रत्यक्षपणे जी पूजा करतो त्यापेक्षा अधिक उत्तम फुले, वस्त्र, सुगंधी द्रव्ये, खाद्यपदार्थ स्वामींना अर्पण करू शकतो. मासिक धर्म, सुतक, विटाळ आहे, पूजा पारायण करण्यास वेळ नाही अशा सर्वांनी स्वामींची मानसपूजा करावी. याने तुमच्या स्वामीसेवेमध्ये एकही दिवस खंड पडणार नाही. स्वामींची मानसपूजा कशी करावी याची संपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो नक्की बघा. श्री स्वामी समर्थ.